तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आता मास्टर माइंड कोण आहे हे सगळं शोधायचं काम चाललंय. आता प्रिया नागराजला सांगते की आपल्याला असं काही करावं लागेल की महिपत जेलमध्ये गेल्यावर सुद्धा काही सत्य सांगू शकणार नाही. यासाठी आपल्याला हुकुमाचा एक्का काढावाच लागेल. तर दुसरीकडे महिपत आता अर्जुनला कुठं सत्य सांगत नसतो. तर अर्जुन म्हणतो की तुला काय वाटलं, फक्त तुलाच माहिती आहे का तो मास्टर माइंड कोण आहे? हा अर्जुन सुभेदार त्या माणसाला नक्की शोधून काढणार, पण जर का तू आता त्याचं नाव सांगितलं नाहीस ना तर तुला एकट्याला शिक्षा भोगावी लागेल आणि खरा गुन्हेगार तो मास्टर माइंड जो आहे तो तसाच राहील, पण तू बिचारा फक्त सुपारी घेतली तरीही तू अडकला जाशील, लक्षात ठेव. आता अर्जुन जो आहे तो महिपतला खूप समजवण्याचा प्रयत्न करतो की त्या माणसाला नक्की शोधून काढणार वगैरे, पण जर का तू सांगितलं नाही तर तुला एकट्याला शिक्षा होईल आणि बाकीच्यांना काहीच नाही, खरा गुन्हेगार तसाच फिरेल, एकटा फिरत राहील. इकडे सुमन नागराजला सांगत असते की काही झालं तरी तुमच्या गुन्ह्याची कबुली मी सगळ्यांना देतच राहणार. नागराज आता तिला रिक्वेस्ट करत असतो की माझं सत्य कोणालाही सांगू नको. तर सुमन बोलून जाते की ज्या क्षणी मी इथून बाहेर पडेल तर सगळ्यात अगोदर मी दादांना तुमचं सत्य सांगणार. तर सुमनने नागराजला स्पष्टपणे सांगितलेलं असतं की ज्या क्षणी मी इथून जाणार तुमचं सगळं सत्य सगळ्यांना सांगणार. त्याचमुळे आता नागराजकडे कोणताच पर्याय नसतो, तो सुमनला डांबूनच ठेवतो. पण आता किती दिवस, लवकर तिची सुटका होईल, नाही झाली तर नागराज तिच्या जीवावरही उठू शकतो. बघूया आता पुढे काय होतंय.